स्वयंपाक करण्यासाठी त्या लेडीजनं खूप एफर्ट्स टाकलेले असतात, बरोबर? आणि तुम्ही क्षणार्धात म्हणता, अरे हे असं झालं, अरे ते तसं झालं. बरोबर आहे, मी मान्य करते की चूक झाली असेल तर सांगितली पाहिजे, पण तिथं कौतुकही वेळोवेळी केलं पाहिजे. मग ती तिची ती आई असो, बहीण असो, भाऊजाई असो, कुठलीही स्त्री तत्व जे आहे त्याला कधीतरी कौतुक करा. मान्य आहे तुम्ही बाहेर जाऊन काम करता, I agree की तिथंही खूप कष्ट आहे, पण घरातही तेवढं कष्ट लागतं. बारकाव्यानं सगळं करावं लागतं. मुलाबाळांचं, घराचं, शेतीभातीचं जे काही असेल हे बारकाव्याची कामं करणं तेवढंच गरजेचं असतं आणि तेवढंच महत्त्वाचं असतं जेवढं तुम्ही बाहेर जाऊन जॉब करता. त्यामुळे कुठलाही जॉब, कुठलंही काम कमी नाहीये, मुली करतात तेही काही कमी नाहीये. फक्त व्हॅल्यू करायची का, रिस्पेक्ट करायची का आणि कौतुक करायचे का. तुमची life जी आत्ता आहे ना ती खूप छान होईल. ट्राय करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.